परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 7 एप्रिल. अहंकारविरहित कर्म. काही लोकांना आपल्या वाट्याला आलेले कर्म प्रामाणिकपणे आणि नीटनेटके करणे एवढाच परमार्थ आहे असे वाटते. जीवनाच्या सार्थकतेसाठी, आत्मज्ञानाच्या प्राप्तीसाठी काही साधना करण्याची आवश्यकता आहे असे त्यांना वाटत नाही. तर काही लोक असे असतात की जे सेवेचे उदंड कर्म करीत असतात. ते म्हणतात, आम्ही तर आमचे जीवन राष्ट्रासाठी, समाजासाठी, दीनदलितांसाठी खर्च करीत आहोत. ज्या कर्मांद्वारे राष्ट्र, समाज यांचे उत्थान होणार आहे, ज्या कर्मांद्वारे अशिक्षित, दीनदुबळे, आजारी अशा व्यक्तींची सेवा होणार आहे, अशा कर्मांमध्येच आम्ही स्वतःला झोकून दिलेले आहे. हाच आमचा कर्मयोग. समाजातही अशा व्यक्तींना कर्मयोगी म्हटले जाते. अगदी उद्योग व्यवसायात गढून जाऊन तो खूप भरभराटीला आणणाऱ्या उद्योगपतीलाही कधीकधी कर्मयोगी म्हटल्याचे मी ऐकले आहे. dhyan, naam, पूजा, चिंतन इत्यादी पारमार्थिक साधनेची अशा व्यक्तींना कर्मापुढे आवश्यकता वाटत नाही. किंबहुना अशा प्रकारच्या साधनेसाठी दिला जाणारा वेळ वाया जात आहे असेच त्यांना वाटते. साधना करून निष्क्रियता येते आणि या निष्क्रियतेमुळे समाजाचे, राष्ट्राचे नुकसान होते असे त्यांना वाटते. अनेक सात्विक मंडळींचा देखील असाच समज असतो. इथे हे लक्षात घेतले पाहिजे की सर्व कर्मे उत्कृष्टपणे करण्यासाठी जे उत्तम मन व बुद्धी पाहिजे ती सांप्रत आपल्याजवळ नसते. केवळ कर्माचा हेतू किंवा इच्छा चांगली असून भागत नाही. त्या पाठीमागे असणारी बुद्धी शुद्ध असावी लागते, मन निर्मळ असावे लागते आणि हे होण्यासाठी साधनेची आवश्यकता आहे. साधनेच्या कर्मांना भगवद्गीतेत विकर्म असे म्हटलेले आहे. विकर्मांखेरीज जेव्हा कर्मे फलाशेने घडतात तेव्हा ती देहबुद्धी वाढवतात. मग कर्माचे फळ कोणत्याही स्वरूपात अपेक्षित असो, उदाहरणार्थ धनदौलत, मानमरातब, कीर्ती इत्यादी. कोणतेही कर्म फळाकडे दृष्टी ठेवून किंवा अहंकर्तृत्व ठेवून जेव्हा घडते तेव्हा ते बंधनाला कारण होते.
अर्थात कर्म बंधनात टाकते, तसेच विकर्म देखील बंधनात टाकते. जे दोष कर्माचे आहेत तेच विकर्माचेही आहेत. जिथे कुठे अहंकार असतो, मग तो सूक्ष्म का असेना, तेव्हा तिथे कर्मबंधन आहेच. कधीकधी साधनेचा देखील विलक्षण अभिमान असतो. मी रोज 2 तास नामाला अथवा ध्यानाला बसतो, सद्ग्रंथांचा अभ्यास करतो, इतके इतके माझे पाठांतर आहे, साधनेतील माझी नियमितता तर किती, अनेक वर्षांपासून मी हे सांभाळले आहे, असा अभिमानाचा भाव जर अंतःकरणात असेल तर भगवंताशी जोडले जाण्याचा सुतराम संभव नाही. अशावेळी चित्तशुद्धीही नाही. त्यामुळे ज्ञान होईल ही गोष्ट दूरच राहिली. आपण सात्विक, सभ्य, सुसंस्कृत आहोत याचाही बऱ्याचदा अभिमान असतो, पण भगवंताच्या भेटीकरता आपण फक्त भगवंताचेच होऊन राहायला पाहिजे याचा अशा व्यक्तींना पत्ताच नसतो. समर्थ म्हणतात, मी करता ऐसे म्हणसी, तेणे तू कष्टी होसी, राम करता म्हणता पावसी, येश कीर्ती प्रताप. साधनेचे कर्म करताना देखील सद्गुरूंच्या कृपेमुळे ते घडते आहे असाच भाव ठेवावा. अर्थात कोणतेही उचित कर्म जे करायचे आहे ते स्वतःच्याच शक्तीने पूर्ण प्रयत्नाने करायचे, पण भाव मात्र ठेवायचा की भगवंत माझ्याकडून करवून घेत आहेत, सद्गुरू करवून घेत आहेत. अशा प्रकारे अभ्यास करता करता हळूहळू कर्मे निष्काम होऊ लागतील आणि आत्मज्ञानाकडे घेऊन जातील. परमहंस सद्गुरू स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.